जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे घरकुल योजना. तर मित्रांनो, याआधी घरकुल योजनेचा सर्वे ग्रामसेवक मार्फत किंवा इंजिनियर मार्फत व्हायचा. तर मित्रांनो, आता नवीन जी आरनुसार शासनाने प्रत्येक लाभार्थ्याला आपला सर्वे आपण स्वतः सुद्धा करण्याची डिजिटल ॲप उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे प्रत्येक लाभार्थी आपल्या घराचा सर्वे स्वतः करू शकणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे कोणत्या ॲपमधून सर्वे करायचा आहे आणि कसा करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडाही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्याला सर्वे कसा करायचा हे समजून जाईल. तर सर्वप्रथम तर सर्वप्रथम व्हिडिओ चालू करण्याच्या आधी आपण या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच महत्त्वाचे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण P M A Y G dot N I C dot in या वेबसाईटवरती या. तर मित्रांनो, मी तुम्हाला नवीन टॅबमध्ये घेऊन सांगतो. सर्वप्रथम आपण मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करा. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर सर्चमध्ये P M A Y G dot N I C dot in he website टाकून घ्या आणि नंतर नेक्स्ट करा. तर मित्रांनो, नेक्स्ट केल्याच्या नंतर आपण हे तीन डॉट दिसते यावर क्लिक करा आणि इथे डेस्कटॉप साईट या ऑप्शनला राईट करा, म्हणजे आपल्याला डेस्कटॉप मोडमध्ये ओपन होईल. डेस्कटॉप साईट याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे आवास प्लस तर मित्रांनो आपल्याला इथे आवास प्लस दोन हजार चोवीस सर्वे हे ऑप्शन दिसत आहे किंवा आपल्याला या लाल पट्टीमध्ये सुद्धा हे पॉपअप लाईन दिसत आहे. तर आपण यावर क्लिक करा किंवा यावर सुद्धा क्लिक करून आपण तिथे जाऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या समोर असा डॅशबोर्ड ओपन होईल. तर इथे आपल्याला एक नंबरला latest app version for Awas plus दोन हजार चोवीस सर्वे प्ले स्टोअर हे ऑप्शन दिसत आहे. यापुढे डाउनलोड लिंक दिसत आहे, या ग्रीन लिंक वरती क्लिक करा, म्हणजे आपल्याला हे ॲप प्ले स्टोअरला घेऊन जाईल. तर मित्रांनो, प्ले स्टोअरला गेल्याच्या नंतर आपल्याला इथे इन्स्टॉल हा ऑप्शन येईल. माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल असल्यामुळे मला ओपनचा ऑप्शन येत आहे. आपण तो इन्स्टॉल करून घ्या आणि इन्स्टॉल केल्याच्या नंतर हे ॲप ओपन करून घ्या.
तर मित्रांनो, ॲप ओपन केल्याच्या नंतर आपल्याला सर्वप्रथम इथे लँग्वेज सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन येईल. तर आपल्याला इंग्लिश घ्या किंवा हिंदी घ्या, मराठी ऑप्शन नाही आहे, हे मी आपण मी हिंदी सिलेक्ट करतो. तर लँग्वेज सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला काही परमिशन अलाव करावं लागतील. याचे सर्व परमिशन अलाव अलाव करून घ्या. आणि परमिशन अलाव केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला इथे सहाय्यता प्राप्त सर्वे आणि इथे स्वयं सर्वे, तर इथं आपल्याला स्वयं सर्वे म्हणजे सेल्फ सर्वे, तर इथं सेल्फ सर्वेचा ऑप्शन निवडा आणि आपल्याला इथं आधार नंबर टाकून घ्या. आपला आधार नंबर टाकल्याच्या तर आपण प्रमाणित प्रमाणित करे या ऑप्शनला क्लिक करा. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये फेस आर डी ॲप असणे आवश्यक आहे, त्यामुळे प्ले स्टोअरला जाऊन आपण आधार फेस आर डी हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. इथे फेस आर डी ॲप आपल्याला एक नंबरलाच ऑप्शन दिसेल ते. तर मित्रांनो, इथे प्रमाणीकरण या ऑप्शनला क्लिक करा. तर माझ्या मोबाईलमध्ये फेस आर डी इन्स्टॉल नसल्यामुळे ते ओपन होणार नाही. तर आपण फेस आर डी हे ॲप प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करा आणि ओपन करा. आपण प्रमाणीकरण केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला आपल्या कॅमेरा डोळ्याच्या समोर कॅमेरा धरून डोळे ब्लिंक करायचे आहेत, म्हणजे ते ॲप्लिकेशन ओपन होईल आणि आपण त्यामध्ये सर्वे करू शकणार आहात. तर मित्रांनो, जर कुणाला या पुढील माहिती समजली नसेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. आपल्याला यानंतरचा दुसरा व्हिडिओ सुद्धा आपल्यासाठी मी बनवून देईल. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.